थोडीशी आंबट थोडीशी तिखट अशी ही ताकातली बनलेली मिरची खाण्यासाठी खूप टेस्टी लागते.
नमस्कार मित्रांनो, Ashu रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ताकातली बनवलेली मिरची.
ताकातली मिरची बनवण्यासाठी मी एक पावभर मिरची घेतलेली आहे. त्यानंतर 2 लिंबू घेतलेले आहे.
चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मिरचीचे आता आपण 2 भाग करून घेऊया. अशा प्रकारे हे 2 भाग बनवून घेऊया.
मिरची कापल्यानंतर आपण लिंबांचे सुद्धा छोटे छोटे काप करून घेऊया.
अशा प्रकारे मी लिंबू आणि मिरची चिरून घेतलेली आहे. ही रेसिपी एकदम कमी साहित्यामध्ये तयार होते. त्यासाठी लागणारे साहित्य ताक, हळद, मीठ, लसण, मिरची आणि लिंबू घेतलेला आहे.
मी आता पॅनमध्ये तेल घालून जिरा, मोहरी आणि लसणाची फोडणी घालून घेणार आहे. लसण परतल्यानंतर आता आपण हिरवी मिरची घालूया.
मिरची आपली परतलेली आहे. आता आपण यामध्ये लिंबू घालूया. यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालत आहे. त्यानंतर हळद घालते. आता यामध्ये मी ताक घालत आहे.
सर्व मिश्रण एकजीव करून आपण याला 5 मिनिटं झाकण ठेवणार आहे. पूर्णपणे आपल्याला हे ताक आटेपर्यंत सर्व शिजून घ्यायचं आहे. इथे आपली मिरची मस्तपैकी शिजलेली आहे. झणझणीत चटपटीत अशी ही आपली ताक मिरची तयार झालेली आहे. 10 ते 12 दिवस तुम्ही ही मिरची स्टोअर करू शकता. ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कशी वाटली.